आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Chamorshi तालुक्यातील सुभाषग्राम जवळील तुंबडी येथे गेले अनेक वर्षांपासून नर नारायण सेवाश्रम या ठिकाणी राधाकृष्ण भजन, पूजन, कीर्तन व अन्नदान, वस्त्रदान, अनेक लोकसेवा नर नारायण सेवाश्रमच्या माध्यमातून करण्यात येत आहेत. दरवर्षी या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशीपासून पाच दिवस भव्य यात्रा भरत असते. यात्रेत देशभरातील दरवर्षी हजारो अनुयायी, भाविक भक्त पश्चिम बंगाल, ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, तेलंगणा, आंध्र व देशभरातील विविध राज्यातून दर्शन घेण्यासाठी व राधाकृष्ण साधना करण्यासाठी येथे येत असतात. या मंदिराची स्थापना नीलकांत गोस्वामी यांनी केली आहे. अनेक वर्ष आधी नाल्याच्या बाजूला या ठिकाणी नीलकांत गोस्वामी महाराज यांनी साधना केली. या ठिकाणी या मंदिराची स्थापना केली. सदर मंदिरात अनेक विकासाची कामे शिल्लक आहेत. यामध्ये प्रामुख्याने सभागृह, वॉल कंपाऊंड, स्नानगृह, भक्तनिवास, शौचालय व अनेक सोयी सुविधांपासून सदर मंदिर वंचित आहे. राज्य शासनाने या मंदिराचा पर्यटन निधीतून सर्वांगीण विकास करावा अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे व मंदिर ट्रस्टचे सचिव नितीश पोद्दार यांनी केले. यावेळी प्रामुख्याने ध्यानानंद ब्रह्मचारी महाराज, चित्त समद्दार, अमोल पांडे व राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, उपाध्यक्ष नानूभाऊ उपाध्ये, महिला आघाडी तालुकाध्यक्ष विशाखा सिन्हा, संघटना नेते दिनेश मुजुमदार, किशोर कुंडो व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.